गेले काही वर्षात जरी त्यांचं आणि त्यांच्या चुलत्यांचं म्हणजे श शरदराव पवारांचे काही मतभेद असतील तरी ते वैचारिक मत मतभेद होते. अर्थव्यवस्था त्यांनी चांगली त्याचा अभ्यास केलेला होता. शरद पवारांनी पूर्वीपासून त्यांना असं चांगलं ट्रेनिंग दिलं आहे की त्यांच्यानंतर त्या बहुजन समाजाचं नेतृत्व त्यांनी करावं. अजित पवारांचे आणि आमचे जवळजवळ तीस वर्षाचे संबंध आहेत होते आता, आणि या पंचवीस तीस वर्षामध्ये ते एक मा बहुजन समाजाचं एक महत्त्वाचं नेतृत्व म्हणून पुढे आलेले आहेत. आणि गेले काही वर्षात जरी त्यांचं आणि त्यांच्या चुलत्यांचं म्हणजे श शरदराव पवारांचे काही मतभेद असतील तरी ते वैचारिक मत मतभेद होते आणि खऱ्या अर्थाने ते सगळे एकच आहेत आणि सगळ्यांसाठी एक झट झटणारा एक हा महत्त्वाचा महाराष्ट्राचा नेता होता. अर्थव्यवस्था त्यांनी चांगली त्याचा अभ्यास केलेला होता. अनेक वर्ष अर्थमंत्री होते, उपमुख्यमंत्री होते, अनेक वर्ष अनुभवी होते. आणि शरद पवारांनी पूर्वीपासून त्यांना असं चांगलं ट्रेनिंग दिलं आहे की त्यांच्यानंतर त्या बहुजन समाजाचं नेतृत्व त्यांनी करावं, त्याप्रमाणे तयार झाले होते. पण तो आज काळाला आड गेलेला आहे व्यक्ती आणि म त्यामुळे महाराष्ट्राचं मोठं नुकसान झालं झालेलं आहे.
महाराष्ट्राच्या विकासामध्ये खूप मोठा हात आणि एक रोखठोक नेतृत्व म्हणून अजित पवार यांच्याकडे संपूर्ण देश पाहत होता. आज महाराष्ट्रात हळहळ व्यक्त केली जाते.
महाराष्ट्रामध्ये ते रोखठोक होतेच. काय कुठलीही गोष्ट स्पष्टपणे ते बोल नेहमी बोल बोलायचे. ए एक दिवशी ते मला रात्री फोन आला की उद्या सकाळी मी भेटायला नऊ वाजता येणार आहे, पुण्याहून कोल्हापूरला येणार आहे. आणि ते निघाले मोटरीतून त्यावेळेस, मंत्री होतेच मला वाटतं त्यावेळेस. आणि स सगळ्यांची म्हणजे ते नऊ वाजताला येण्याच्या ऐवजी ते सव्वा आठलाच येऊन बसले. म्हणजे ते टाय टाईमशीटचं सगळं कामकाज ते करायचे. आणखीन जे काय त्यांचं सांगायचं होता, निरोप द्यायचा होता ते स्पष्ट बोलायचे.